有人。
विनोद नाही, हे वास्तव परिस्थिती आहे. अनेक निवडणुकीमध्ये अनेक पक्ष अशा प्रकारचे जाहीरनामे किंवा घोषणा करतात की जी घोषणा ह्या आत्ता पाहिलेल्या क्लिपमध्ये तुम्हाला त्या लक्षात येईल. अशा प्रकारच्या सर्व घोषणा असतात. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित सावध राहा. स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थाने ही पहिलीच निवडणूक अशी आहे की जी खऱ्या अर्थाने सर्व शेतकऱ्यांना व सर्व भारतीय समाजाला स्वातंत्र्य देऊ शकते, अशा प्रकारची ही निवडणूक आहे. सर्व पक्षांनी सत्ता भोगून झालेली आहे. सर्व पक्षांचे जाहीरनामे, अजेंडे आपण पाहिलेले आहेत. आता काहीतरी नवीन करण्याची वेळ आली आहे व आपल्यालाच स्वातंत्र्य मिळवून घेण्याची वेळ आली आहे, कारण मतदान आपल्या हा हातात आहे व सर्व पक्षांची माहिती आपल्याला आहे. त्यामुळे निश्चित यावेळेस निवडणूक जनता हातात घेईल व अशी अवस्था करून घेणार नाही जी क्लिपमध्ये दाखवली. यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. निश्चित जास्तीत जास्त व्हायरल करा, मतदार बंधूंना जागे करा व नवीन उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येने निवडून द्या, तरच हे शक्य होईल. धन्यवाद.